नमस्कार मित्रांनो, माझ्या Shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. थोडंसं जीवनाविषयी काही आपण आपलं जीवन जगत असताना फार महत्त्वाची गोष्ट असते मित्रांनो, की काही असे शेजारी असतात, काही मित्र असतात, काही परकीय व्यक्ती असते की तुम्ही अतिशय चांगलं तुमच्या जीवनात जगत असलेलं, सुखी समाधानी असलेलं, कायम हसऱ्या चेहऱ्यानं असलेलं हे पुढच्या व्यक्तीला, शेजाऱ्यांना किंवा तुमच्या मित्रांना हे पाहवत नाही. मग त्यासाठी आपण जीवन जगत असताना, सुखी समृद्ध जीवन जगत असताना काही गोष्टीवर आपण कंट्रोल करणं, नियंत्रणात ठेवणं आणि त्या समाजापासून आपण कसं सुरक्षित राहून सुंदर आपलं जीवन जगणं हे जीवनामध्ये फार महत्त्वाचं असतं मित्रांनो. काही महत्त्वाच्या गोष्टी आपण आता एकमेकाशी चर्चा करणार आहोत. त्यापैकी फार महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही कितीही जवळचे मित्र असू देत किंवा कितीही संबंधित असू देत, तुम्ही जे आत्मविश्वासानं ह्या जगामध्ये वावरत असता, तुमचा व्यवसाय करत असता, तुम्ही व्यवसायामध्ये तुमच्या घरामध्ये तुमच्या येणाऱ्या प्रत्येकाला, प्रत्येक संकटाला तुम्ही तोंड देत असता आणि ह्याचंच वाईट तुमच्यावर जे तुमचं वाईट व्हावं म्हणून ती जी लोकं तुमच्याकडे पाहत असतात की ह्याचं कधी वाईट होईल, ही लोकं जे बघत असतात त्यांना कौतुक असं वाटत असतं की हा एवढी संकट येऊन सुद्धा ह्यो एवढा हसतो का, ह्याचा आत्मविश्वास का ढळत नाही, ह्याचं एवढं कसं काय देवानं चांगलं केलंय, अशा पद्धतीनं विचार करणारी तुमच्या अवतीभोवती अनेक लोकं असतात. त्यामुळं मित्रांनो, ह्या जीवनामध्ये तुम्ही संघर्ष करत असताना तुमचा आत्मविश्वास हा फार जीवनातला फार मोठा आहे. कारण जर आत्मविश्वास तुम्ही ढासाळला असा तर जीवनामध्ये येणारी प्रत्येक संकट ही तुम्हाला भीती दावण्याचा प्रयत्न करणार. तर त्यासाठी तुम्ही भीर गंभीर आहे हे जे आत्मविश्वास तुम्ही जीवनामध्ये जगत असता त्या आत्मविश्वासाचं नेमकं कारण जीवनामध्ये काय हे कुणाला सांगण्याचं कधीही प्रयत्न करू नका. काय होतंय, तुम्ही एक चांगल्या मार्गाने जर पैसे मिळवत असाल, प्रामाणिक पैसे मिळवत असाल, तुमचं एक आत्मविश्वासाचं कारण असतं की तुम्हाला एक चांगल्या पद्धतीनं जेवढं तुमचं नियोजन प्लॅनिंग करून तुम्ही कष्ट करत असता, व्यवसाय करत असता, प्रामाणिकपणे जगत असता, त्या पद्धतीनं तुमचं कर्म चांगलं असेल तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला फळ हे मिळत असतं. त्या पद्धतीनं तुम्हाला पैसा येत असतो आणि त्या पैशाच्या प्रमाणात तुम्ही सुंदर जगण्याचा प्रयत्न करत असता आणि तुमचा कॉन्फिडन्स जो आत्मविश्वास आहे तो फार मोठा आणि कॉन्फिडेंटली असतो आणि त्याच्यावर तुम्ही स्वच्छंदपणे जगत असता. काही जणांचं पैशाचं कारण असतं, तर मित्रांनो, काही जीवनामध्ये भरपूर ज्ञान असतं, ज्ञानी माणसं असतात. त्या ज्ञानी माणसांना फक्त त्यांचा आत्मविश्वास हा त्या ज्ञानावर अवलंबून असतो, कारण त्यांनी जगातल्या प्रत्येक गोष्टीचा पुस्तकाच्या रूपानं ज्ञान गोळा करून किंवा अनुभवाच्या रूपानं ज्ञान गोळा करून जीवनामध्ये अतिशय आत्मविश्वासानं राहण्याचा ती प्रयत्न करत असतात. तर काहींच्या पाठीमागं अध्यात्म असतं, काही आपला देवाधर्मावर विश्वास असतो, जे काय आपल्या संस्काराप्रमाणे रीतिरिवाजाप्रमाणे जे अध्यात्म आहे त्याचा अभ्यास करण्यात काही आत्मविश्वास लोक असतात की त्यांचा छोट्या छोट्या गोष्टीनं ते कधीही भिण्याचा प्रयत्न करत नाहीत किंवा त्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती नसते. अशी कितीतरी उदाहरणं आहे की अनेक संकट आली, जी संकटं पेलू शकणार नाहीत अशी सुद्धा संकटं आलेली लोकं आपण पाहिलेले असतो आणि ती त्यांच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना कोणत्याही प्रकारे डगमगलेले नसतात किंवा भीती निर्माण झालेली नसते. तर ह्याच्या पाठीमागं महत्त्वाचं काय असेल तर अध्यात्म असेल. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर आत्मविश्वासानं जर जगात असाल तर कुणालाही तुमचा आत्मविश्वासाचं कारण मित्रांनो सांगू नका. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट येते ते तुमच्या जीवनामध्ये जी काय तुमच्या घरामधील सुख शांती आहे त्याबाबत तुमचे शेजारी असतील, पाजारी असतील, मित्र असतील, पै पाहुणे असतील, तुमच्या घरामध्ये जी सुख शांती लाभत आहे त्या सुख शांतीबद्दल कुणाकडेही चर्चा करू नका. मित्रांनो, एकत्र कुटुंब फॅमिली चांगल्या पद्धतीनं चालत असताना अनेक जण तुमच्या कुटुंबाचा विस्कोट व्हावा, तुमचं चांगलं चालू नये अशा पद्धतीनं पाहत असतात. आणि जर तुम्ही तुमच्या घरातलं सुख शांती कशामुळे टिकू नये, तुमची मुलं काय करतात, मुलांचे वीक पॉईंट काय आहे, तुमचे वीक पॉईंट काय आहेत, तुम्ही कशाला भिवू शकता, अशा जर गोष्टी तुम्ही घरातल्या जर बाहेर सांगत बसला तेवढंच कारण शेजाऱ्यांना, पाजाऱ्यांना किंवा इतर लोकांना सापडत असतं आणि तुमच्या घरातली सुख शांती घालवण्याचा ते प्रयत्न करत असतात. तुमच्याविषयी तुमच्या पत्नीला काहीतरी सांगणार, पत्नीला मुलांच्या विषयी काय सांगणार, मुलांना आईवडिलाविषयी काहीतरी सांगणार. अशा पद्धतीनं तुमचं सुखी समृद्धी कुटुंब उद्ध्वस्त करायला सुद्धा ही कोणत्या लेवलला माणसं जातील हे सांगता येत नाही. त्यामुळं मित्रांनो, तुमच्या कुटुंबात जो एकोप आहे तो कायम टिकवण्यासाठी घरातली जरी टाचणी पडली तर आवाज बाहेर जाता कामा नये, एवढी शांतता आपल्या घरात सुख समृद्धी पाहिजे. काही जरी घरात झालं तर ते हसत खेळत तुम्ही सहन करण्याची शक्ती जी कुटुंबामध्ये तुम्ही ठेवलेली असती त्या संदर्भात कुठंही बाहेर कोणत्याही प्रकारे वाच्यता करू नका. कारण जीवनामध्ये जर आपलं कुटुंब सुखी समृद्धी असेल तर आपल्या जीवनामध्ये नवीन ऊर्जा प्रत्येक दिवशी निर्माण होत असते. त्यामुळं घरातल्या सुख शांती याच्याबद्दल बाहेर तुमचे मित्र असू द्यात, कितीही जवळचा असू द्यात, कोणीही पाहुणे असू द्यात, कुणाबशीही काहीही सांगू नका. त्यामुळं तुमच्या घरातली सुख शांती ही चांगल्या पद्धतीनं राहू शकते. कारण समाज इतक्या खालच्या लेवलला गेला आहे की तुमच्या घरात चांगलं चाललेलं, तुम्ही TV आणलेला, गाडी आणलेलं, एखादी वस्तू तुमच्या घरात कोणती चमचा जरी तुम्ही विकत घेतला तर शेजाऱ्यांना बघवत नाही. अशा पद्धतीची ही प्रवृत्ती असते. शेजारी सोडा, गल्लीतली कुणाला बघवत नाहीच नाहीत, पै पाहुणे ते वेगळेच राहतात. त्यामुळे घरात तुम्ही कोणतीही जरी वस्तू आणली तर ती घरातल्यापुरती मर्यादित ठेवा, जगाला सांगत अजिबात बसू नका. कारण हेवे दावे आणि तुमचं चांगलं झालेला हा समाजाला पाहवत नाही. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो, जीवनामध्ये तुम्ही कोणत्या गुरुला मानता, कोणत्या अध्यात्माचा अभ्यास करता, कशा पद्धतीने तुमचा मिळकतीचा सोर्स आहे, ह्याबाबत अजिबात कुणालाही कसलीही चर्चा करू नका. जे तुमचं सात्विक समाधान दिवस उगल्यापासून संध्याकाळपर्यंत जे मिळत असतं त्या समाधानामध्ये इतकं व्यस्त राहा, तुमच्या कर्मात एवढं व्यस्त राहा, तुमचं जे काम करताय प्रामाणिक करताय त्यामध्ये इतकं व्यस्त राहा की जे काही समोरचं कोण येईल, मित्र असतील, पै पाहुणे असतील, शेजारी असतील, त्यांचं कारणापुरतंच तुम्ही बोला. कारण झालं त्यानंतर सोडून द्यायचे का? आपण आपलं सांगत बसतो, त्याचं ऐकत बसतो आणि दरम्यानच्या काळामध्ये आपले सगळे वीक पॉईंट सांगतो आणि त्याचा गैरफायदा एक दिवस ती माणसं घेतल्याशिवाय राहत नाहीत. कितीतरी अनुभव तुम्हाला मित्रांनो अशा पद्धतीने आला असतील की आपण जीवाभावाचा मित्र म्हणून सांगतो सगळं आणि त्यानंच आपले लचके तोडलेले असतात आणि ज्यावेळी लचके तोडलेले असतात त्यावेळी फार वेळ निघून गेली असते. त्यामुळे तुमचे वीक पॉईंट असतील, घरातलं सुख समाधान असतील, तुमचं पैसा असेल, ज्ञान असेल, अध्यात्म असेल, ह्याबाबत तुमचा गुरु असेल, ह्याबाबत कोणतेही समाजामध्ये कुठंही अजिबात चर्चा करू नये. आणि अशा पद्धतीची जर चर्चा केली तर विनाकारण तुम्हाला तुमचं चाललेलं सुखी संसार, अध्यात्म किंवा तुमचं ज्ञान, पैसा चुकीच्या पद्धतीनं जायला फारसा वेळ लागणार नाही. त्याचबरोबर तुमचं जे जीवनामध्ये इन्कम सोर्स आहेत, मग तुमचा व्यवसायखंड असेल, नोकरीखंड असेल, शेतातून असेल, गाई म्हशीच्या दुधातून असेल किंवा अन्य प्रकारे तुमचा चहाचा गाड्याला काय तुमचं जे काही व्यवसाय करत असाल, कोणत्या पद्धतीनं तुमचा धंदा करत आहात आणि कोणत्या प्रमाणे त्या धंद्यावर तुम्ही कमांड ठेवले आणि त्यापासून तुम्हाला चार पैसे मिळतात, ह्याची संपूर्ण इत्यंभूत माहिती दुसऱ्या कुणालाही देऊ नका. आत्ताच्या युगामध्ये अशा पद्धतीनं माहिती दिली की कॉम्पिटिशन, चुकीचं कॉम्पिटिशन वाढले. कॉम्पिटिशन वाढावं हे माझं मत आहे, पण मित्रांनो चुकीच्या पद्धतीनं फक्त तुमचा धंदा कसा बुडल ह्या पद्धतीनं अनेक लोक काम करत असतात. त्यामुळे तुमचा इन्कम जो सोर्स आहे, मिळकत कोणत्या पद्धतीनं तो मिळवत आहे, ह्याचं कुठंही कुणालाही कसल्याही पद्धतीची बाहेर मित्रांनो चर्चा करू नका. चर्चा जर केली तर भविष्य काळामध्ये तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या उत्पन्नावर त्याचा परिणाम होण्याची शक्यता असते. त्याच पद्धतीनं मित्रांनो तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सुंदर, चांगलं आणि प्रामाणिक जर जगायचं असेल तर तुम्ही जीवनामध्ये जीवन जगत असताना संयमानं जितकं राहाल तितकं तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सक्सेस होणार म्हणजे होणार. तुम्ही जर प्रत्येक गोष्टीचा रागराग, चिडचिड आणि जर प्रत्येक गोष्टीसंगट प्रत्येकासंगटच वाद निर्माण करत राहिला तर मित्रांनो चांगलं काय वाईट काय ह्याच्या पलीकडं आपण जाऊन आपल्या धंद्यावर, आपल्या व्यवसायावर त्याचा परिणाम होत असतो. आणि एक दिवस अशी वेळ येते की विनाकारण मग जीवनामध्ये कोणतीही गोष्ट आपल्याला राहत नाही. त्यामुळं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये डोक्यावर बर्फ, तोंडामध्ये साखर आणि एक बांधिलकी म्हणून कमरेला बेल्ट असणं फार गरजेचं आहे. समाजामध्ये जीवन जगत असताना आपण सुखी समृद्धी जीवन जगत असतो आणि याचा फायदा चुकीची लोकं घेत असतात. आणि अशा पद्धतीनं जीवनात उंबऱ्याच्या बाहेर पडल्यानंतर अतिशय सावधरीतीनं तुम्ही बाहेर पडलं पाहिजे. डोक्यावर बर्फ, कोण जरी वाईट चुकीच्या पद्धतीनं तुम्हाला भडकण्याच्या, चुकीच्या मार्गावर नेण्याच्या पद्धतीनं, काही पैज लावण्याच्या पद्धतीनं, तुम्हाला कुठंतरी डबऱ्यात घालण्याच्या पद्धतीनं, अशा पद्धतीनं तुमच्या जर जर व्यवहार करत असतील तर तुम्ही ती व्यक्ती कशी आहे ओळखून घ्या, त्याचं चारित्र्य कसे आहे ओळखून घ्या, तरच त्याच्या संगतीत राहा. मित्रांनो, म्हटलेलं आहे की जर चार चांगल्या संगतीत जर राहिला असाल तर तुमचा पाचवी व्यक्ती ही चांगली असणार आहे. चार श्रीमंतामध्ये तुम्ही राहिला असाल तर पाचवी व्यक्ती तुम्ही श्रीमंत असणार आहे. तुम्ही चार टोळक्यासंगट राहिला असाल तर पाचवं टोळकं हे तुमचं असणार आहे. चार वाईट मार्गांच्या मित्रांचं चार जणांनी चोरी केली आणि तुमची संगत असेल तर तुम्ही पाचवं चोर असणार आहे. त्यामुळं तुम्ही कोणत्या संगतीत राहायचं, तुम्ही जर चार भजनाला गेला असाल तर पाचवा भजनकरी तुम्ही असणार आहे. चार आध्यात्मिक गोष्टी तुमच्या कानावर पडल्या, चार मित्रांच्या कानावर जर तुमच्या आध्यात्मिक पडलं तर पाचवा आध्यात्मिक माणूस तुम्ही असणार आहे. सुखी समृद्धी जीवनामध्ये जगायचं असेल तर आपण आपल्या आयुष्यामध्ये कुणाची मैत्री करतो, कुणाची संगत करतो आणि कोणत्या संगतीनं उद्याचा दिवस कसा आपला येणार आहे. आजच्या दिवसावर उद्याचा दिवस मित्रांनो अवलंबून असतो. आज जर तुम्ही चांगलं कार्य केलं असाल, चांगलं कर्म केलं असाल तर उद्याचा दिवस निश्चित चांगला येतो. आज जर तुम्ही 2 रुपये मिळवायच्या नादाला लागला तर उद्या 2 रुपयाचे 20 रुपये कधी झालं समजत नाही. पण जर तुम्हाला आज 2 रुपये खर्चाची सवय लागली विनाकारण कुठल्याही कारणास्तव, तर विनाकारण तुम्ही उद्या तुमच्याकडं रुपयेसुद्धा शिल्लक नसणार आहे जीवनामध्ये. त्यामुळं जीवन जगत असताना संयमानं जगलं पाहिजे. घरातल्या गोष्टी कोणाला सांगितल्या नसल्या पाहिजेत. आपला इन्कम सोर्स कोणाला कितीही जवळची मित्रांनो असू द्यात, हे जे आता समाजामध्ये जीवन चाललेलं आहे ते फक्त प्रत्येकाचं बघवत नाही आहे आणि तुमचं तरी बघवतच नाही, कारण तुम्ही कुणाच्या अध्यात नसताय, मध्यात नसताय, प्रामाणिकपणे जगत असताय. जसं दगड घडवल्यानंतर मूर्ती जशी घडत असते, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ठेच, खाच, खळगे हे खाल्लेलं असतात आणि त्यानंतर तुम्ही सुखी संसाराच्या मार्गावर लागून सुखी समाधानी जगत असता. आणि हेच मित्रांनो तुमच्या शेजारी पाजारी घरातल्या लोकांना जी तुमचं बघवत नाही अशी भयानक लोकं आपल्या आसपास असतात. निंदकाचे घर असावे शेजारी, पण निंदकांना सुद्धा आपण मित्रांनो शिकलं पाहिजे. आणि हे शिकत असताना कुणालाही तुम्ही त्यांची निंदा करू नका. तुम्ही तुमच्या मार्गावर चालत राहा.
म्हणलेलं आहे काही लोकांनी की तुम्ही तुमच्या मार्गावर चालत असताना एक हत्तीप्रमाणे चाला. अशी गल्लीतली कितीही तरी कुत्री तुमच्या भोवत्याने यानं भुकण्याचा प्रयत्न करणार, पण त्यांच्यात एवढी हिंमत नसते की हत्तीचं लचकं तोडावं. त्यामुळे एक हत्तीप्रमाणे तुम्ही जीवन जगण्याचा प्रयत्न करा, पण मुंगीसारखं बारीक व्हा, लहान व्हा आणि साखर खाण्याचा प्रयत्न करा. जीवन सुंदर आहे, सुंदर जगता येईल, पण आपण त्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन जर आपला सुंदर, स्वच्छ, चांगला जर असेल तर आपल्या जीवनामध्ये कोणतीही, काहीही, कुणीही काही करू शकत नाही मित्रांनो. त्यामुळे जीवनामध्ये काही ह्या 7-8 गोष्टी मी तुम्हाला जीवनामध्ये सांगितल्या, त्या संयमानं पाळणं गरजेचं आहे. त्यातली पहिली गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला आणि परत एकदा सांगतो, तुमचा जो आत्मविश्वास आहे त्या आत्मविश्वासाचं तुम्ही सुखी असण्याचं कारण कुणालाही सांगू नका, ही पहिली गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, तुमच्या घरातील सुख, समाधान, शांती कशामुळे आहे ही गोष्ट तुम्ही कुठल्या शेजारी पाजारी, मित्र मैत्रीण कुणालाही सांगू नकोसा. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, तुमच्या ज्या काही खाजगी गोष्टी आल्या, तुम्ही कुठे फिरायला गेला, मैत्रिणीसंगत गेला, मित्रासंगत गेला, जे काय खाजगी तुमचं जे काय असेल ते तुम्ही तुमच्या जवळच ठेवा, कुणालाही सांगण्याचा प्रयत्न करू नका. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, तुमचं जे काय अध्यात्म असेल, तुमचा गुरुगुण असेल, तुमचं जीवन जगण्याचं काय ध्येय असेल, हे तुमच्यापुरतं मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न करा, ते पण कुणाला सांगण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा जो मासिक इन्कम असेल किंवा वार्षिक इन्कम असेल त्या इन्कमबाबत डिटेल्स माहिती कुणालाही देण्याचा अजिबात मित्रांनो प्रयत्न करू नका. आयुष्यामध्ये जीवन जगत असताना आपण सगळ्या गोष्टी सांगत बसतो आणि नंतर अडचणीत आल्यानंतर तुमच्याबरोबर कुणीही तुमचं बोट पकडायला येत नाही. तुम्हाला तुमच्याकडे पैसा असल्यानंतर असतील सीते तर जमतील भूते, तुमच्याकडे पैसा नसेल तर आयुष्यामध्ये तुम्हाला कोणतंही कुणीही सहकार्य करत नसते. त्यानंतर जीवन जगत असताना तुमच्यामध्ये संयम हा असणं फार महत्त्वाचं आहे. जीवनामध्ये जर तुमच्याकडे संयम नसेल तर जीवनामध्ये अनेक अडचणींना तुम्हाला सामोरं जायची पाळी येत असते. त्याच पद्धतीनं तुमचे जे वीक पॉईंट आहेत, जे काही तुम्ही आयुष्यामध्ये त्रासल्याने तुमचा कोणता वीक पॉईंट आहे, तुमच्या आयुष्यामध्ये कोणकोणत्या वाईट घटना घडल्या आहेत, ह्याचा कोणालाही कशालाही चर्चा जीवनामध्ये करू नका. त्यानंतर हे जे तुम्हाला सांगितलेलं पण ह्याच्याशी तुम्ही जर आयुष्यामध्ये सुखी समृद्धीपणाने ह्या गोष्टी कोणाशी शेअर नाही केला असाल तर एक सुंदर आपण जीवन, आपली फॅमिली सुंदर पद्धतीने हे आपलं जीवन जगू शकतो मित्रांनो. जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि सदरचा व्हिडिओ जर माझा आवडलेला असेल आणि तुम्हाला जर काही शंका असतील तर कमेंटमध्ये मित्रांनो तुम्ही मला तुमचे प्रश्न विचारू शकता. माझं गाव आहे मुक्काम पोस्ट शेळकेवाडी, पोस्ट वाशी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. धन्यवाद.